नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शक्ती कंपनीचा 50 मीटर हेडपंपचा पाणी प्रेशर बघणार आहोत आणि मोटरीविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता आपण ही 7.5 HPची मोटर घेतली आहे आणि त्याला 50 मीटर हेडपंप कनेक्ट करून त्याचा पाणी प्रेशर बघणार आहोत आणि तो किती खोलीला चालतो आणि किती लांब अंतराला पाणी देऊ शकतो, तर सगळी माहिती बघणार आहोत आपण. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर बघू शकता ही मोटर आपण आता खोलून बाहेर घेणार आहोत आणि त्याला आपण हेडपंप कनेक्ट करणार आहोत. बघू शकता ही 7.5 HPची मोटर आहे मित्रांनो. हिला आता बाहेर घेऊन हेडपंप पहिले कनेक्ट करू आणि त्यानंतर त्याची माहिती जाणून घेऊया. तर बघू शकता त्याला आपण खोकड्यातून बाहेर काढूया. तर बघू शकता मित्रांनो, मोटरीमध्ये पाणी भरायला त्यांनी एक इंजेक्शन दिलं आहे त्याच्यात खोकड्यामध्ये इथे. तर मित्रांनो, सर्वात पहिले जर तुम्ही कोणत्याही बी कंपनीचं तुमची Solar pump असू या, तर मोटर पंप पाण्यामध्ये सोडण्याच्या अगोदर त्याच्यातलं जे पाणी आहे ते नक्की चेक करा, जेणेकरून मोटर जळणार नाही किंवा खराब नाही होणार मित्रांनो. त्याच्यामध्ये त्याला पाणी चेक करण्यासाठी 2 स्क्रू दिलेला असते वरच्या साईडनं, तिथं ते स्क्रू खोलून घ्यायचे आणि त्याच्यात लगेच पाण्याची पातळी दिसते. कमी असलं तर लगेच त्याच्यात पाणी भरून द्या, म्हणजे मोटर जळणार नाही किंवा काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. तर बघू शकता आता त्याच्यामध्ये कुलंट पाणी असतं आणि त्याला फिल्टरचं पाणी पण चालून जातं मित्रांनो. शक्यतो कुलंट पाणीच वापरा. आता बघू शकता आपण हेडपंप खोलून बाहेर घेतला आहे आणि तो आता मोटरीला कनेक्ट करून नट वगैरे टाईट करून लगेच आपण इथं विहिरीमध्ये सोडून त्याचं लगेच पाणी प्रेशर बघणार आहोत मित्रांनो. तर बघू शकता त्याला आतमध्ये एक प्लॅस्टिकची जाळी दिली आहे, जेणेकरून कचरा वगैरे किंवा दगड घाण वगैरे आतमध्ये खेचू नये त्यासाठी बघू शकता एक प्लॅस्टिकची जाळी दिली आहे त्यांनी. वरच्या साईडने आट्टे पण बघू शकता, एकदम स्टीलनेस आट्टे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो 50 मीटर हेडपंप हा जवळपास खोलीला 150 ते 200 फुटापर्यंत चांगलं पाणी देतं मित्रांनो. जर तुमचं 100च्या 150च्या वरची जर खोली असेल बोरवेलची किंवा विहिरीची, त्यासाठी तुम्ही जागीच पाणी पाडण्यासाठी 50 मीटर हेडपंपचा वापर करू शकताय. आणि जर तुमचं विहीर 100च्या आत असेल तर तुम्ही 30 मीटर हेडपंप घ्या, जेणेकरून तुम्हाला पाण्याचा प्रेशर चांगला भेटेल मित्रांनो. तर बघू शकता आपण आता मोटर आणि हेडपंप कनेक्ट केले आहे, त्याला आता रस्सी वगैरे बांधून लगेच ते आपण विहिरीमध्ये सोडून देणार आहोत मित्रांनो. बघू शकता वरल्या साईडनं त्याला 2 क्लिपा लावल्या आहे, जेणेकरून किती पाण्याचा दाब आला तरी मोटर पाईप निसटणार नाही, त्यासाठी 2 क्लिपा आणि डायरेक्ट एक नट वळवलेला आहे. या साईडनं त्याची सर्व माहिती दिलेली आहे हेडची, बघू शकता. तर आता याला आपण ही रस्सी मारूया आणि रस्सी मारून मोटर लगेच खाली सोडून देऊया मित्रांनो.
बघू शकता रस्सी आपल्याकडे आहे, आलेली आहे शक्ती कंपनीची, एकदम जाड रस्सी ती पण बघू शकता तुम्ही. ह्या थोडी फास्ट याच्यामध्ये आपण ती पटकन बांधून घेऊया, जेणेकरून कसं मोटरीला रस्सी बांधेल असलं तर मोटर सोडायला किंवा वरती घ्यायला जास्त अडचण येत नाही मित्रांनो. बघू शकता डायरेक्ट खाता खालून होणार आहे. जशी बोरला आपण मोटर बांधतो तसेच आता विहिरीला आपण बांधणार आहोत मोटर रस्सी. बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने रस्सी बांधत आहे. अशी रस्सी तुम्ही जी बोरवरली मोटर राहते त्याला बांधली तरी चालेल, जेणेकरून मोटर वाढायला किंवा याला प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो हे solar pump mobile auto पण होतो. सगळेच जवळपास आता जेवढ्या सोलर कंपन्या एवढ्या बी सोलर कंपन्या मोबाईलवरती मोटर ऑफ ऑन होती मित्रांनो. तर बघू शकता आता आपण ही रस्सी बांधली, आता ती लगेच या विहिरीमध्ये सोडून देऊया. तर बघू शकता त्यांची विहीर जास्त खोल नाही, 70 ते 80 फूट फक्त खोल आहे. आणि मोटर आपण 50 ते 60 फुटावरती सोडणार आहे, जेणेकरून खाली गाळ वगैरे असलं तर त्याच्या 1-2 फूट वरतीच ठेवायची आहे मोटर. तर बघू शकता मोटर सोडून आपण लगेच चालू केली आहे. आणि आता हा जागीच तुम्ही पाणी प्रेशर बघू शकता 50 मीटर हेड पंपाचा. आता एवढं ऊन पण नाही, थोडं ढगाळच वातावरण आहे. बघू शकता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे एवढं ऊन नाही. बघू शकता पाठीमागं शक्ती कंपनीचा solar pump इन्स्टॉल झालेला आहे आणि हा जागीच पाणी प्रेशर आहे, त्याच्यामुळं कमी आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही 50 मीटर हेड पंप जास्त खोलीला टाकशाल तेव्हा जास्त पाणी देईल आणि 2-3 हजार फुटापर्यंत तुमची पाईपलाईन असेल तर त्यासाठी तुम्ही 50 मीटर हेडपंपचा नक्की वापर करा. आणि तुमचं जर जागीच तुम्हाला पाणी प्रेशर पाहिजे असेल तर तुम्ही 30 मीटर हेडपंप वापरा मित्रांनो. आता हा त्यांना 2 किलोमीटर लांब त्यांचं क्षेत्र आहे, ते तिथं त्यांना जास्त पाण्याची गरज आहे, त्यासाठी त्यांनी 50 मीटर हेडपंप घेतला आहे. आता इकडं इन्स्टॉल झाल्यामुळे इथं पाण्याचा प्रेशर दाखवला आहे आणि त्यानंतर जेव्हा ते तिकडे जोडतील तेव्हा त्यांना पाण्याचा प्रेशर चांगला भेटेल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.